कर्नाटकमधून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे, जिथं माणसाला कधी पायही लागला नाही अशा ठिकाणी एक रशियन महिला कित्येक वर्षापासून आपल्या दोन मुलीसह राहत होती. उत्तर कन्नड जिल्ह्यातील कुमटा तालुक्यात रामतीर्थ डोंगराच्या कड्यातील एका गुहेत ही महिला आढळून आली आहे. पोलीस गस्त घालत असताना त्यांना काही लहान पावलांचे ठसे जमिनीवर दिसले. त्या पावलांचा माग काढत पोलीस निरीक्षक श्रीधर आणि त्यांचं पथक गुहेपर्यंत पोहोचलं. तिथं चाळीस वर्षीय नीना कुटिना नावाची रशियन नागरिक आपल्या मुलींसोबत राहत असल्याचं आढळून आलं. नीना कुटिना हिनं भारतात येताच आपलं नाव मोहिनी असं ठेवलेलं होतं. तिच्या दोन मुली, सहा वर्षाची प्रेमा आणि चार वर्षाची आमा, तिच्यासोबतच जंगलात राहत होत्या. दोन हजार सतरा साली गोव्यातून भारतात आलेली नीना नंतर गोकर्णला पोहोचली आणि तिथून तिनं आध्यात्मिक जीवनाकडे वळण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर तिनं जंगलातील नैसर्गिक गुहेतच आपलं निवासस्थान बनवलं. या गुहेमध्येच तिने एक रुद्रमूर्ती स्थापन केली असून पूजा, ध्यान आणि साधनेत आपला वेळ घालवत असल्याचं ती सांगते. पोलिसांनी ओळख विचारल्यावर सुरुवातीला नीनानं बोलण्यास टाळाटाळ केली. मात्र महिला व बालकल्याण विभागातील कर्मचाऱ्यांच्या आणि सा स्थानिक साध्वी योगरत्ना सरस्वती यांच्या मध्यस्थीमुळं तिनं माहिती देण्यास सुरुवात केली. नीनानं सांगितलं की तिचा पासपोर्ट आणि व्हिसा हरवलाय. मात्र पोलिसांनी शोध घेतल्यानंतर तिचे कागदपत्र गुहेच्या आसपासच सापडले. त्यानुसार दोन हजार सतरामध्येच तिचा व्हिसा संपलेला असून ती मागील आठ वर्षापासून भारतात बेकायदेशीररित्या राहत असल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी तिला सांगितलं की ती राहत असलेला परिसर भूस्खलन प्रवण आणि जंगली प्राण्यांचा धोका असलेला असल्यानं तिथं राहणं सुरक्षित नाही. बराच वेळ समजल्यावर नीनानं शेवटी जंगल सोडण्यास मान्यता दिली. सध्या नीना तिच्या मुलींना शंकरा प्रसाद फाउंडेशन या एनजीओच्या देखरेखीखाली ठेवण्यात आलं आहे.